नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आरक्षणाचे जनक, कोल्हापूर संस्थानचे राजे, गोरगरीब व वंचितांचे न्यायदाता राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आज परळी शहर काँग्रेसच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट संजय रोडे यांनी शाहू महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकताना म्हणाले की, आज देशाला शाहू महाराजांच्या विचारांशिवाय पर्याय नाही. यावेळी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष धर्मराज खोसे सर यांच्या शुभहस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आला. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षाच्या वतीने शाहूराजेंना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष धर्मराज खोसे, काँग्रेस पक्षप्रवक्ते तथा अध्यक्ष परळी शहर काँग्रेस एस सी एस टी विभागाचे ॲडव्होकेट संजय रोडे, शहर उपाध्यक्ष अशोक कांबळे, सरचिटणीस सय्यद अल्ताफ, अल्पसंख्याक काँग्रेस शहराध्यक्ष शेख सिकंदर, किसान काँग्रेस तालुका अध्यक्ष लहुदास तांदे, शेख अलीम, राहू भोकरे आदी उपस्थित होते. R H T C news, Parli.